नवरात्री विशेष रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत तोंडात टाकताच विरघळेल असा 8 ते 10 दिवस टिकणारा घरच्या साहित्यात तयार होणारा पदार्थ. पण recipe सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं काय केलंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भगर घेऊन ज्या पद्धतीने आपला बारीक रवा असतो ना त्या पद्धतीने भगर वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भगर वाटून झाल्यावरती बाजूला ठेवून देऊ. इथं मी आता काय केलंय, मध्यम आकाराचं एक सफरचंद घेऊन आता आपण हे मोठ्या फोडींमध्ये कट करू. जास्त देखील बारीक फोडी करू नका, मोठ्या फोडींमध्येच कट करून घ्यायचं आहे. आता आपण हे सफरचंद देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पाणी किंवा दुधाचा वापर न करता अशीच आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. इथे तुम्ही जास्त पिकलेले देखील सफरचंद वापरू शकता किंवा असं थोडंसं कच्चं देखील असलं तरी चालू शकेल. आता आपण हे सफरचंद दूध किंवा पाणी न घालता असंच वाटून घेऊ. तुम्ही बघू शकतायत इथे मी दुधाचा किंवा पाण्याचा अजिबातच वापर न करता सफरचंद असंच वाटून घेतला आहे. आता आपण हे वाटलेलं सफरचंद थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आता आपण पुढची कृती करणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, गॅसवरती कढई गरम करत ठेवायची आहे. कढई हलकीशी अशी गरम झाली की ह्यामध्ये 3 चमचे साजूक तूप घालून कडकडीत असं गरम करू. तूप चांगलं असं गरम झालं की ह्यामध्ये जो आपण मगाशी बनवून घेतलेला भगरीचा रवा आहे ना तो घालून सतत हलवत हलवत गुलाबीसर होईपर्यंत भाजून घेऊ. सतत हलवत हलवत भाजून घेतला म्हणजे एकतर काय होतं, भगरीच्या रव्यामधील पूर्णपणे कच्चेपणा जातो, त्याचबरोबर कढईच्या तळाशी तो चिकटत नाही आणि करपत देखील नाही. छानपैकी असा एकसारख्या रंगावरती आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये आधी जी आपण बनवून घेतलेली सफरचंदाची पेस्ट आहे ना ती घालू. सगळी अशी सफरचंदाची पेस्ट घालून झाल्यावरती आता मी इथे काय करणार आहे, मध्यम आकारची एक केळी मस्त अशी तुकड्यांमध्ये कट करून ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. केळी जरूर वापरा, त्यामुळे तयार होणारा पदार्थ खाताना मस्तपैकी असा लागतो, त्याचबरोबर तो सॉफ्ट देखील बनतो. तुम्ही बघू शकतायत केळी घालून झाल्यावरती केळी भगरीच्या रव्यामध्ये स्मॅश करून घेतली आहे. सोबतच सफरचंदाची पेस्ट आणि केळी देखील आपली छानपैकी अशी भाजून झाली आहे. आपलं सगळं साहित्य चांगलं असं भाजून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये घालूयात अर्धा वाटी साखर, त्याचबरोबर स्पेशल इन्ग्रेडियंट तो म्हणजे दुधावरची मलाई. दुधावरची मलाई जरूर वापरा, त्यामुळे तयार होणारा पदार्थ शाही असा होतो. त्याचबरोबर खवा वापरल्यावरती ज्या पद्धतीने पदार्थाला टेक्स्चर येतं ना त्याच पद्धतीने दुधावरची साय वापरल्यामुळे पदार्थाला टेक्स्चर येतं. दुधावरची साय आणि साखर घालून झाल्यावरती 3 ते 4 मिनिटं चांगलं असं मिश्रण परतवून झालं की ह्यामध्ये थोडेसे बदाम, थोडेसे काजूचे तुकडे, अर्धा चमचा वेलची पूड घालून सगळं साहित्य मिक्स करून झाल्यावरती आता आपलं बर्फी सेट करण्यासाठी मिश्रण तयार झालं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू बदामचा वापर करू शकता. आता आपण बर्फी सेट करण्यासाठी खोलगट अशा थाळीला छानपैकी असं तूप लावून घेऊ. तुम्ही इथे केक टीन देखील वापरू शकता. छानपैकी असं तूप लावून झाल्यावरती आता आपण काय करणार आहोत, बनवून घेतलेलं बर्फीचं मिश्रण आहे ना ते गरम असतानाच थाळीवरती घालायचं आहे. मिश्रण अजिबात थंड होऊ द्यायचं नाहीये. मिश्रण गरम असतानाच आपल्याला बर्फी सेट करून घ्यायची आहे. आता आपलं हे मिश्रण थोडंसं गरम आहे, त्यामुळे चमच्याच्या साहाय्यानेच प्रेस करत करत थाळीवरती थोडंसं मिश्रण पसरवून घेऊ. म्हणजे थोडंसं मिश्रण थंड झालं की जेणेकरून हाताने आपल्याला बर्फी सेट करता येईल. बघू शकतायत, हलकंसं मिश्रण थंड झालं की हाताने छानपैकी अशी एकसारखी बर्फी सेट करून घेतली आहे. अर्धा तासासाठी थंड करू. अर्धा तासानंतर बघू शकतायत मस्तपैकी इथे आपली ही बर्फी सेट झाली आहे. कट करू. ही बर्फी मी चौकोनी शेपमध्ये कट करणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. बघितलं ना, बनवायला अगदी सोपी, मोजक्या साहित्यात तयार होणारी ही उपवासाची बर्फी. तुम्ही सुद्धा ही बर्फी बनवा. ह्यामध्ये आपण केळी आणि सफरचंदाच्या पेस्टचा वापर केला आहे, त्यामुळे खाताना काहीतरी वेगळी टेस्ट येते. मुख्य म्हणजे पौष्टिक तर आहेच, खाल्ल्यावरती कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की नक्कीच ही उपवासाची आहे का. त्यामुळे नवरात्राच्या 9 दिवस उपवासामध्ये ही बर्फी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. आजच ही बर्फी बनवून ठेवा, जेणेकरून उद्या सुरू होत असलेल्या नवरात्राच्या 9 दिवस उपवासामध्ये ही बर्फी तुम्हाला केव्हाही खाता येईल. आता मी तुम्हाला एक बर्फी तोडून दाखवते. खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी उपवासाची बर्फी तयार. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.